समतानगरचा लाडाचा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस नवनीत मित्रमंडळ व साईबाबा प्रतिष्ठान पुणे. समतानगर नवनीत मित्रमंडळ व साईबाबा प्रतिष्ठान मंडळांनी सादर केलेला नवनीत मित्रमंडळ नेहमीप्रमाणे सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रम घेत असतात. या वर्षी देखील नेहमीप्रमाणे जनजागृती व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. या मंडळाचे कार्याध्यक्ष आहेत उत्तरेश्वर शिंदे, अध्यक्ष आहेत बाबा शेख, उपाध्यक्ष आहेत चंद्रकांत महापुरे, उपाध्यक्ष अविनाश, सल्लागार आहेत माणिक सोनवणे, सह खजिनदार आहेत गणेश साळुंके, मार्गदर्शक आहेत लक्ष्मीकांत बोलद्रा, विनीत पटेलिया, लतीफ कुरेशी, सचिव आहेत नितीन कांबळे, सहसचिव बापू चव्हाण, सेक्रेटरी रमेश पाटोळे. याबरोबर सर्व पदाधिकारी व क्रियाशील कार्यकर्ते व गावकरी उपस्थित होते. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी उपसंपादक उषा सोनवणे, पुणे जिल्हा.
जानेवारी किंवा गणेशोत्सव, नवरात्र किंवा महापुरुषांच्या जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवजयंती, डॉक्टर अण्णाभाऊ साठे, या सर्व कार्यक्रम कुठल्याही प्रकारचं जातीभेद न करता सर्वजण आम्ही या ठिकाणी एकत्रितपणे या साजरा करतो.
स्टोरेज भर गया उसका.
सर सर अजून एक प्रश्न विचारते. महिलांवरती जे अत्याचार होतात, मुलींवरती अत्याचार होतात, त्याच्यावरती तुम्हाला काही सांगायचंय का?
आजची जी देशाची किंवा राज्याची आपण सुव्यवस्था जर पाहिली तर एकदम भयानक अशी सुव्यवस्था आहे. त्यासाठी प्रत्येक तरुणाने आणि प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी सज्ज होऊन आपल्या प्रत्येक महिला बंधू भगिनीचं आपण या ठिकाणी संरक्षण केलं पाहिजे. मग ते मंडळाच्या याच्या मंडळाच्या तर्फे असू द्या किंवा एखाद्या सा-, सामाजिक संघटनेच्या वतीने असू द्या, कुठल्याही प्रत्येक स्त्री आपली आई बहीण हे समजून आपण प्रत्येक युवकांनी आणि तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं संरक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्या आया बहिणीवरती कुठल्याही प्रकारचा अत्याचार होणार नाही याची काळजी घेऊन आपण सर्वांनी या ठिकाणी जे महिलांवरती अत्याचार होत आहेत त्याच्या विरुद्ध आपण सगळ्यांनी लढलं पाहिजे.
धन्यवाद सर. सरांनी खूप चांगल्या प्रतीने नवनीत मित्र मंडळ यांच्यातर्फे आपल्याला खूप चांगला असा प्रतिसाद दिला आणि त्यांनी आपल्याला खूप छान असं भाषण संभाषण दिले, त्याबद्दल त्यांचे मनापासून स्वागत आणि मंडळाचे आभार. धन्यवाद.